Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज tasgaon. Sangli जिल्ह्यातील लोकांच्या घराघरात पोहोचलेल्या आणि लोकांच्या मनामनात घर निर्माण करणाऱ्या दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. tasgaon आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा. केंद्र शासनासह राज्य शासनाच्या विविध योजनांची माहिती आणि शासनाकडून मिळणाऱ्या विविध प्रकारच्या अनुदानाबद्दल तुम्हाला योग्य मार्गदर्शन हवंय तर मग आता चिंता करू नका. आतापर्यंत तब्बल बाराशेहून अधिक गरजूंना लाभ मिळवून देणारे tasgaon येथील नवनिर्माण कन्सल्टन्सीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर आकाश कांबळे यांची त्वरित भेट घ्या आणि शासकीय योजनांसह अनुदानाचा लाभ घेऊन आपले भविष्य उज्ज्वल करा. पत्ता कॅनरा बँकेच्या वर, कांचन पेट्रोल पंपा शेजारी, विटा रोड, tasgaon. संपर्क आपल्या स्क्रीनवर. tasgaon - पलूस रस्त्यावर एस टी बस रस्त्याखाली जाऊन अपघात झालाय. रस्त्याकडेला असलेल्या दलदलीत बस गेल्याने हा अपघात झालाय. या अपघातानंतर बसमधील विद्यार्थ्यांसह प्रवासी सुखरूप बाहेर काढण्यात आलेत. तासगावातून राजापूर मार्गे पलूसकडे जाणारी एस टी बस साईड पट्ट्यावर घसरून कलंडल्याने मोठा अपघात झाला आहे. या बसमध्ये शालेय विद्यार्थ्यांसह सुमारे दहा प्रवासी होते. याबाबत अधिक माहिती अशी की आज शनिवार सोळा ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास tasgaon बस स्थानकातून तुरची राजापूर मार्गे जाणारी tasgaon - पलूस ही बस क्रमांक एम एच चौदा बी टी अकरा बहात्तर पलूसच्या दिशेने निघाली होती. यावेळी तुरची येथील प्रवासी उतरून पुढे राजापूरकडे जात असताना अरुंद रस्ता आणि रस्त्याकडेला उभ्या असलेल्या वाहनास ओलांडून जात असताना साईड पट्ट्यावर असलेल्या दलदलीतून एस टी बस घसरली व उजव्या बाजूवर कलंडून अपघात झाला. यावेळी एस टी बस चालकाने प्रसंगावधानता राखून एस टी बसवर नियंत्रण मिळवत बस उभा केली. चालकाच्या सावधानतेतून प्रवासी सुखरूप बचावले, मात्र एस टी बसचे नुकसान झाले आहे. या घटनेची नोंद tasgaon पोलिसात झाली आहे. या घटनेची माहिती मिळताच tasgaon बसस्थानक प्रमुख संजय माने, वरिष्ठ लिपिक विक्रम पाटील आणि वर्कशॉपची टीम घटनास्थळी दाखल झाली आहे.
Geo Marathi, ते धडक बेधडक.